भारतीय जनता पक्षाकडून विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर आमदार अमित गोरखे यांनी आज पिंपरी चिंचवड शहरात आपल्या कार्यकर्त्यांसह विजयी मिरवणूक काढली आहे. भक्तिशक्ती चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला अभिवादन करून भर पावसात अमित गोरखे यांनी विजय मिरवणूक काढली आहे. भारतीय जनता पक्षानं मला विधान परिषद आमदार उमेदवारी देऊन माझ्यासमोर समाजाला बहुमान दिला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आमचा मातंग समाज भाजपच्या नेतृत्वात एकवटला जाईल, त्यामुळे आमच्या समाजाचे प्रश्न देखील सुटतील असा दावा अमित गोरखे यांनी केलाय. तसेच मला विधान परिषदेची उमेदवारी मिळाल्यानं पिंपरी चिंचवड शहर भाजपात कोणतीही नाराजी नाही. पिंपरी चिंचवड शहरातील सर्व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी माझं अभिनंदन करण्यासाठी मला फोन केले आहे, असा दावा देखील अमित गोरखे यांनी केलाय.
आज आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने जी माझी निवड केली आहे, हा संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाचा बहु बहुमान आहे आणि अनुसूचित जातीच्या एकोणसाठ जातींसाठी मी खऱ्या अर्थानं काम करणार आहे आणि त्याची सुरुवात एकोणसाठाव्या जातीपासून मी नक्की करेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लवकरच तुम्हाला दिसेल की सर्व समाज खऱ्या अर्थानं एक एकवटला गेलेला आहे. आणि मी आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील आणि चंद्रशेखरजी बावनकुळे असतील, माननीय मोदीजी साहेब असतील, या सर्वांचा मी आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही जर पाहिलं असेल, आम्ही पाचही जे आम्ही निवडून आलेले सगळे तर विविध जातीतले आणि अत्यंत गरीब घरातले, गरीब कुटुंबातले वर आले कार्यकर्ते.
आमदारकी मिळाल्यानंतर भाजपमध्ये काहीतरी धुसफूस सुरू होती, काही नाराज होते.
नाही, असं काहीच नाही. मला सगळ्यांचे फोन आले, आतापर्यंत सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे नाराजी असं काहीच नाही. काल तर जल्लोष पिंपरी शहरात साजरा केला गेला.